सामाजिक संघटनेवास आपण एकत्र आयेर छ आणि सामाजिक संघटनेमा अशी शक्ती छ की साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाए तो मिलकर बोझ उठाना। एकमेकीती आपण आंग बढेर छ। एक कार्यक्रम निमित्त मारे कविता खूप सुंदर छ। जाग भिया जाग रे, जाग रे जाग। ई बी मारो, ऊ बी मारो, ई बी मारो, ऊ बी मारो, येर माईच वांदो हेरो। कुण काई केरो, कुण किम जारो, आसो भिया जमानो आरो। वो खारेच पेट भरन, तू का भूको सोरो। जाग भिया जाग रे, जाग रे जाग, लागे द तारे मनेन आग। तार हक्केवास लढाई तोन लढेर छ। तार हक्केवास लढाई तोन लढेर छ, सोजा लेन तोन आंग आंग बढेर छ। तारो विचार तू आब करल रे, दनियारी हवा तू देखल रे। जाग भिया जाग रे, जाग भिया जाग, लागे द तारे मनेन आग। भाऊ दादा तात्या आप्पा, भाऊ दादा तात्या आप्पा, आय तोन मळेन, ओनूर फायदेर वात किय तोन समजान। भाऊ दादा तात्या आप्पा आय तोन मळेन, ओनूर फायदेर वात किय तोन समजान। धोळो धजार ताकद समजल रे, आंग बढेर हिम्मत तू करल रे। जाग भिया जाग, जाग भिया जाग, लागे द तारे मनेन आग। ही अशी अंतर्प्रेरणा देवाय।